भागत नाहीये. मग या माध्यमामधून भावाभावातला विचार भरतराज रामचंद्राला सांगू लागलेला आहे.
ऐसे बोलणे आपण सवे घातले लोटांगण, मस्तकी धरिले श्रीराम चरण, अश्रू पूर्ण पयाले.
बघा, जेवढं काही भरत राजाला बोलायचं होतं तेवढं रामचंद्राला बोलले गेलेलं आहे. तर रामचंद्र तर अगोदरच मानत जाणं तर तुम्हाला मला कळणार नाही, पण तो असणारा अंतर्ध्यानी प्रत्येकाच्या शरीरामध्ये वास्तव्य करणारा तो राम आहे. रामाने जाणलं, पण भरत राजाला जिथे असणारं साष्टांग प्रणिपात केलं, एवढ्यावर भागलं नाहीये. पुन्हा रामचंद्राचे पाय धरलेले आहेत. आम्ही नुसतं असं करतो, पाय पडून म्हणलं की असं करतो, आता असं करतो मी म्हणून म्हणतो का कसं म्हणतो, नाही तर असं तरी करतो. मग पाय धरले, आता त्या पायामध्ये किती ताकद आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. संतांच्या पायामध्ये किती ताकद आहे, देवाच्या पायामध्ये किती ताकद आहे, त्या देवाच्या पायावर पडलेल्या रजकणामध्ये किती ताकद. हे असणारे कपाळ आहे ना, हे कपाळ बदलण्याची ताकद आहे. पण त्या मार्गात जर असेल तर मग एवढी ताकद असताना देखील आपण त्या परमेश्वरापासून दूर दूर जाऊ लागलेला आहे. भरत राजानं रामचंद्राचे पाय धरले, काय झालं पुढं?
देखोनी भरताचे लक्षण श्रीराम बोलिला आपण, दशरथाचे अंतीचे वचन अन्यथा आपण कदा न करावे.
हो, अन्यथा आपण कदा न करावे, कारण नेमून दिलेले आहे वडिलांना, जिथे नेम नेमून दिलेला आहे, नेम घालून दिलेला आहे, मग त्या वडिलाच्या आज्ञेचं उल्लंघन करता येत नाही. रामचंद्र भरत राजाला कुठं बोलायला लागले तर मलाही माहित नाही कुठं बोलायला लागले तर. चित्रकूट, हा, चित्रकूट पर्वतावर बोलायला लागले तर त्याला दुसरं नाव बांधव आणखीन आहे. चित्रकूट तर आहे, पण कारण रामचंद्राची आणि भरत राजाची ऐक्यता झाली म्हणून त्याला दुसरं नाव बांधव आहे. या चित्रकूट
चित्रकूट पर्वत.
चित्रकूट पर्वताच्या ठिकाणी दोघांचा संवाद आहे. आता ह्याच्यामध्ये वर्णन तुलसी रामायणामध्ये बरंचसं वर्णन आहे. सगळेच्या सगळेच त्या ठिकाणी दोन्हीकडले गेलेले होते आणि सगळा संवाद चाललेला आहे, पण त्यांच्या बाजूला दोघंच्या दोघांमधला संवाद आहे, तिसरी बाजूला येतात.
राम राम करिता स्मरण, राये मज लागी दिदलाय प्राण, तेणे करविले वन प्रयाण, ते अन्यथा आपण काही न करी.
राजा दशरथाने काय केलं? राम राम म्हणता मग आप याच्यासाठी तर रामायण आहे ना, मरत्या समायला आपल्या कव एकदा तरी तोंडाला यावा, अगोदर नाही आलं तरी चालेल, पण स्मरणी चालू पाहिजे बघा. स्मरणाविना स्मरण जर तुमच्या आमच्या जीवनामध्ये असेल तर बरोबर मरत्या समयाला देवाचं नाव आल्याशिवाय राहत नाही. राजा दशरथाच्या मुखामध्ये रामचंद्राचं नामस्मरण होतं. जरी रामचंद्राला वनवास दिला असला, पण राजा दशरथ म्हणले का जा वनवासाला? नाही म्हणले. कैकेयीच्या बोलावर रामचंद्राला वनवासाला यावा लागलेला आहे. राम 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 म्हणतच राजा दशरथानं प्राण सोडला. मग आता इकडे तिकडे जाईल का ती? कुणीकडे जाईल? डायरेक्ट वैकुंठाला जावं लागेल ना, इकडे तिकडे नाही. मग एकदा जरी मरत्या समयाला नाव जर त्या रामाचं आलं तर अधोगतीचा जरी मार्ग असला तर त्या अधोगतीचा मार्ग तोडण्याची ताकद एका नामामध्ये आहे. भरता, अरे राम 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 म्हणत राजा दशरथानं प्राण सोडला र, त्याच राजा दशरथानं मला वनवास नेमून दिलेला आहे.
वनवासाचे दृढ व्रत म्या घेतले दशरथा देखत, ते मी अन्यथा न करी यथार्थ जाण निश्चित
ए, भरता, भरता, अरे वडिलाच्या देखत मी वनवासाचं व्रत घेतलेलं आहे र, आणि जे व्रत माझ्या वडिलाच्या देखत घेतलेलं आहे, ती व्रत मी जिथे असणारा मोडणार नाहीये. काळ जरी असणारा बाधित झाला, हे संपूर्ण जरी ब्रह्मांड जरी बदललं गेलं, तरी मी माझ्या वडिलाच्या वचनाचं उल्लंघन करणार नाही. पण आजकाल कलियुगामध्ये वडिलाच्या वचनाचं प्रतिपालन करणार नाही. ऐकत आहेत का आपले लेकरं? नाही ऐकत. हे सांगितलं, ए बाबड्या, हे काम कर जा, तुम्हाला काय करायचं या, उठतात की सुटतात तिथं रामायणाकडे जाऊन बसतात. घरात बघा की काम. जीवनातला आत्मानुभव आहे. मग जीवनामध्ये कर्तृत्व आणि कर्म श्रेष्ठ जर असेल तर धर्म घडतोय, आणि धर्म घडला की परमपदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाहीये. रामाने सांगितलं, मी परत माघारी येणार नाहीये.
ऐकोनी श्रीरामाचे वचन भरते मांडिले निर्वाण, देऊ पाहे आपला प्राण पयोपोषण करोनिया.
याला म्हणावं बंधू प्रेम. रामचंद्राने पण केला, भरताने पण केला. रामा, तुम्ही जर वनवास परत राजधानीच्या ठिकाणी अयोध्येला येत नसताल ना, हरकत नाहीये, मी देखील असणारा प्रण करतो, प्राण जे नियम धारण करतो, मी सुद्धा अन्न आणि पाण्याचा त्याग करणार आणि याच ठिकाणी वाळलेल्या लाकडाप्रमाणे याच ठिकाणी मरणार, पण मी परत अयोध्या नगरामध्ये जाणार नाही. दोघं जणांनी दोन पण केले. पुढे काय झालं?
अयोध्या नये श्री रघुनाथ ऐसा झाला शैत्यार्थ, तेणे दुःखी झाला भरत प्राण त्यागार्थ सिद्ध झाला.
निश्चय ठरवलं भरत राजानं, आता राम परत अयोध्या नगराच्या ठिकाणी येणार नाहीत ना, निश्चय ठरवला. मग रामाने जो निश्चय केला तोच निश्चय भरत राजानं सुद्धा केला. रामा, तुम्ही जर अयोध्या नगराला येत नसताल ना, मी सुद्धा अयोध्या नगराला परत जाणार नाही, याच ठिकाणी मरणार.